नमस्कार मंडळी. तर आई वडिलांनी मुलांची हौस करावी हे त्यांचं कर्तव्य असतं असं आपण म्हणतो, बरोबर ना? तसेच मुलांनीही आई वडिलांची हौस करावी हेही त्यांचं कर्तव्य आहे. अशाच दोन हौशी मुलांनी त्यांच्या वडिलांचा 50वा वाढदिवस साजरा केला. तर हे आमच्या सोसायटीमध्येच राहतात आणि आज त्यांचा 50वा वाढदिवस होता. तर पूर्ण सोसायटी खाली जमली होती त्यांच्या वाढदिवसासाठी. खूप छान डेकोरेशन, खूप छान सेलिब्रेशन झालं आणि काकू आणि काका खूप सुंदर दिसत होते. आणि ह्या दीदीने खूप छान गाणं म्हटलं, तुम्ही पण ऐका. सेलिब्रेशन झालं. मी रायासाठी खालीच खाऊ घेऊन गेले होते. मी त्याला पहिला खाऊ चारला आणि त्याच्यानंतर मी जेवण करून घेतलं आणि मी घरी परत आले. मयूर खालीच थांबला होता. मला रायाला थोडंसं औषध वगैरे द्यायचं होतं, पण राया घरी आल्यानंतर अजिबात शांत बसत नव्हता. त्याने इतका पसारा केला आल्यानंतर, इतकी मस्ती करत होता ना, खाली पण त्याची तेवढीच मस्ती चालू होती. त्याला चालायचंच असतं आता फक्त. आणि फायनली मयूर घरी आला. त्याच्यानंतर रायाला मी त्याच्याकडे दिला आणि राहिलेला सगळा पसारा मी आवरून घेतला हॉलमधला. भांडी वगैरे साफ करून घेतली सगळे, किचन ओटा क्लीन करून ठेवला आणि काय मस्त मस्त गप्पा मारत आणि रायाबरोबर मस्ती करत दिवसाचा शेवट केला. Thank you for watching. तुम्ही मला नक्की कळवत जा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, अजून काय कॉन्टेंट बघायला आवडेल तुम्हाला, तेही मला नक्की कळवा. Thank you for watching. Bye.